Hello friends, me Dikshita. Welcome to Majja Pink shopping. So आज मी दादरमध्ये आली आहे. दादरमध्ये दादर ईस्टमध्ये आहे आणि मी आली आहे शांतीदूत क्लॉथ मार्केट इथे. सो आपल्याला बऱ्याच वेळा तेच तेच कुर्ती पॅटर्न्स घालायला खूप कंटाळा येतो, तर मी आज एक असं दुकान शोधलं आहे जिथे खूप युनिक आणि बोलतात ना वर्सटाईल कॉलेज गोईंग गर्ल्स असू किंवा आपण बोलू शकतो बायका, वेगवेगळं जर तुम्हाला पॅटर्न ट्राय करायचं असेल तर हे शॉप फक्त तुमच्यासाठी आहे. या शॉपचं नाव आहे सिल्वर टेक्स्टाईल. खूप सुंदर आणि बोलतात ना वेगवेगळे कलेक्शन आहे, तर आज आपण हे बघणार आहोत. चला तर मग. सो माझ्यासोबत पारस दादा आहेत आणि तुम्ही मला सांगा काय काय व्हेरायटीज आहेत तुमच्या शॉपमध्ये स्पेशली.
नमस्कार. आमच्या जे स्पेशालिटी आहे ना, प्युअर अजरक आहे, कलमकारी आहे, ओडिसा कॉटन आहे आणि हे सगळे आहे ना प्री वॉश फॅब्रिकमध्ये आम्ही लोक बनवतो स्वतः.
ओके. ओके.
जसं मी तुम्हाला दाखवू शकतो, हे सगळे नवीन कॉन्सेप्ट बनवले समर वेअरसाठी.
अच्छा, ओके.
हे बघा,
वा. सो हे सगळे ट्रेंडिंग आहे.
हे ऑफ शोल्डर टॉप आहे आणि हे प्युअर अजरकमध्ये येणार.
ओके. अच्छा.
ऑर्गॅनिक कलर्स आहे हे सगळे.
ओके.
सायझेस येत राहतात त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके. सो हे टॉप्स आहेत सगळे अजरकमध्ये.
तर येस, टॉप आहे, शर्ट्स आहे, खूप पॅटर्न नवीन नवीन आहे.
ओके. ओके.
हे बघा, हे ओडिसा कॉटन आहे.
Odisha cotton. So तुम्हाला जर ऑफिससाठी पण असं काहीतरी हटके शर्ट्स वेअर करायचं असेल, सो हा एक खूप सुंदर ऑप्शन आहे बघा.
ओडिसा कॉटन असं या फॅब्रिकचं नाव आहे. नाईस. तुम्ही फॉर्मल लुक पण क्रिएट करू शकतात किंवा कॅज्युअल लुक पण जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही क्रिएट करू शकतात. खूप सुंदर आहे बघा बॅग. काय प्राइस रेंज आहे तरी ह्याची?
650 ma'am, wholesale rate आहे.
okay, 650ला. नाईस.
हे बघा, एक हे नवीन कॉन्सेप्ट बनवलं आहे पेंटेक्समध्ये. याच्यावरती कलमकारीचे पॅचेस आहे आणि स्पॅगेटी टॉप आहे.
ओके. अच्छा. ओके.
स्पॅगेटी टॉप आहे, साईडला पण डिझाईन येणार आणि पिंटेक्स फॅब्रिक आहे, फ्रंट बॅक दोन्ही बाजू.
येस. आणि खरं तर बोललं म्हणजे असं केलं तर पिंटरेस्टी जे बोलतात ना कपडे, हे तसे टाईपचे आपल्याला एथनिक वेअर बघायला मिळतात.
हो, येस,
सो पिंटरेस्टवर तुम्ही बघत असाल असे सुंदर असे वेगवेगळे आउटफिट्स असतात. तसंच हा एक छान स्पॅगेटी टॉप आहे. हे बघा, कलर पण एकदम ब्राईट आहे. समर आता सुरू होणार आहे आणि त्या हिशोबाने खूप सुंदर असे ब्राईट कलर्स आहेत. त्यावर सुद्धा असे सुंदर वर्क केलंय. तुम्ही बघू शकतात नेकलाईन. Nice.
सगळे बुटीक फिनिशिंग येणार आपली.
Yes. Okay.
हे बघा, ब्लेझर्स बनवतात आम्ही.
Okay.
हे प्युअर अजरक प्रिंटमध्ये ब्लेझर आहे.
Nice.
त्याच्यामध्ये नेहमी आमच्याकडे डिझाईन चेंज होत राहतात, थोडे खूप पॅटर्न्स येत राहतात, इकतमध्ये पण बनवतात.
अच्छा. ओके. सो यांच्यात म्हणजे फॉर्मल लुक पण होतो आणि थोडा ट्रेडिशनल असा वेगळा लुक पण तुम्ही क्रिएट करू शकता.
आणि ओरिजिनल अजरक प्रिंट आहे, फॉर्मल. येस येस. आणि फक्त 850ला आहे. 850, 950 दोन रेंज आहे.
नाईस.
मोठी साईज 950ला आहे.
ओके. ओके.
आजकाल ब्लेझरची सिलाई तुम्ही बाहेर बघणार तर 1100 1200 घेतात, पण आम्ही इकडे होलसेलमध्ये विकतात हे प्राईसमध्ये.
हो. हो. तुम्ही बघू शकतात आता फॉर्मल ब्लेझर थोडा वेगळ्या फॅब्रिकमध्ये. तेच तेच तुम्हाला घालून जर कंटाळा आला असेल तर तुम्हाला हे ट्राय करायलाच हवं. बघा किती सुंदर असं ब्लेझर आहे. लाईट वेट आहेत, जास्त हेवी पण नाही. समरच्या हिशोबाने खरंच एकदम लाईट वेट आणि बोलतो ना गरमी होणार नाही असा हा कपडा आहे.
आजकाल यंग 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 क्राऊड काय करतात ना, याच्या आतमध्ये फक्त ट्यूब टॉप वापरून पण ते कॅरी करतात वगैरे वगैरे.
यंग मुली, हा टँक टॉप, ट्यूब टॉप असा वेअर करू शकता. खरंच छान आहे पण.
हे बघा, आपली अजून एक स्पेशालिटी आहे क्रॉप टॉप्सची.
नाईस. ओके.
हे सगळे तुम्हाला आहे ना एकदम बुटीकवाले स्टिचिंगमध्ये येणार.
ओके.
हे मल्टिपल यूज आहे, याला तुम्ही on sari as a blouse पण यूज करू शकतात.
अच्छा.
आणि येस, त्याच्या बघा शोल्डर पॅटर्न आहे असे.
स्कर्ट वर पण वेअर करू शकतो. येस.
हे शोल्डर पॅटर्न येणार आणि मागे हुक वगैरे आहे बॅक साईडसाठी.
ट्रायंगल. ओके. असं डायमंड टाईप बघा दिलं शोल्डरला.
येस, कलर कॉम्बिनेशन नेहमी येत राहतात आमच्याकडे, एव्हरी वीक स्टॉक चेंज होत राहतो.
नाईस. सगळं ट्रेंडिंग जो एस्थेटिक वेअर आपण बोलू शकतो, पिंटरेस्टी वाईब्स जसं देणार आहेत. आणि कलर बघा, हा सध्या खूप ट्रेंडिंग कलर आहे.
आणि आम्ही स्पेशली लहान सायझेसमध्ये बनवतो, जसं 36, 38, 40 ते
हो. म्हणजे मुली ज्या बारीक एकदम असेल, कॉलेज गोईंग गर्ल्स किंवा काय, सो त्यांच्यासाठी हे मस्ट आहे.
कॉलेज गोईंग वगैरे
तुम्ही बघू शकता एथनिक वेअर, तेच तेच कुर्ते घालून जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहेत.
नाही.
खरंच खूप छान आहे.
त्याच्यामध्ये आमच्याकडे व्हेरायटीज डिफरंट डिफरंट आहे क्रॉप टॉप्समध्ये.
अच्छा, ओके.
आजकाल काय ना, सगळे young college crowd are now shifting on crop tops.
ओके. हां.
ते आता टी शर्ट्स वगैरे अवॉइड करतात, असे क्रॉप टॉप वगैरे घेतात. हे सगळे मीडियम रेंज येणार 450, 500, 550च्या रेंजमध्ये.
येस. ओके.
म्हणजे एकदम एथनिक पण होतं, थोडं ट्रेडिशनल, थोडं वेस्टर्न, दोन्ही मिक्स, असं फ्युजन लुक तुम्हाला जर क्रिएट करायचं असेल सो हे मस्ट आहेत. बघा किती सुंदर आहे.
हे बघा, एक हा पण खूप छान पॅटर्न आहे.
वाव, सगळं ट्रेडिशनल, म्हणजे आपण आता बोलतो ना जुनं परंपरा हे करतोय, सो तसे हे टॉप्स आहेत.
येस. हे बघा, सगळ्यांची पॅटर्न डिफरंट येणार.
वाव.
याच्यामध्ये मध्ये डिझाईन दिलेली आहे, बॅकमध्ये बटन आहे, इनकट आहे.
ओके ओके, नाईस. हे बघा, ट्रेडिशनल किती सुंदर आहे हा पीस पण. तुम्ही प्लेन स्कर्ट किंवा तुम्ही जीन्सवर असं फॉर्मल पॅन्ट्सवर सुद्धा हे वेअर करू शकतात मेन म्हणजे.
याच्या खाली प्लेन हँडलूम साडीज पण घेतात.
हा, येस, तुम्हाला जसं डिझाईन, तुम्हाला जसं वेअर करायचं तसं करू शकतात असे.
हे थोडा एथनिक मध्ये आम्ही बनवले आहे.
Okay, neon prints.
neon कलरचे blouses आहे.
Okay
हे ब्लाउज आहे, फ्रंट कॉन्सेप्ट आहे. याला साईडला टॅसल्स आणि पॅचेस दिलेले आहे.
okay,
हे बघा, याचा बॅकमध्ये डिझाईन आहे.
wow, nice.
हे ओरिजिनल पश्मिना कॉटन आहे, hand woven केलेलं आहे.
Okay, हे बघा, तुम्ही बघू शकता प्रॉपर वीव केलंय, टसल्स आहेत आणि बॅक बघा तुम्ही. मेन म्हणजे कॉलेज गोईंग गर्ल्ससाठी खरंच हे खूप सुंदर ऑप्शन आहे. ऑल्टरनेक आहे आणि बघा,
येस, ऑल्टरनेटचे तर खूप डिमांड आहे आणि ते
हा सध्या ट्रेंडिंग. तुम्ही फक्त टॉप्स मध्ये ऑल्टरनेक नाही बघणार. आता हे बघा, काहीतरी वेगळं, तुम्हाला नेहमीच काहीतरी वेगळं दाखवायचा आम्ही प्रयत्न करतो आणि तसंच हा एक बघा किती सुंदर पीस आहे. बॅग दाखवते तुम्हाला. हे बघा, not system आहे.
याच्यावरती ना ताई, खूप लोक एथनिक वेअरच्या हिशोबाने ना फक्त प्लेन साडीज घेतात.
हा, ओके, हो, हा, म्हणजे खूप छान पॅटर्न आहे हा.
म्हणजे कुठलाही प्लेन कलर साडी घेतला त्याच्यावरती खूप रिच दिसतो.
नाईस.
हे आमचे स्पॅगेटी टॉप्स आहे.
ओके
हे ट्युनिक टॉप आहे. हे तुम्ही प्रिन्सेस कटमध्ये spaghetti top.
ओके, अच्छा, short kurti मध्ये, okay, slim fit मध्ये.
Yes, slim fit,
नाईस.
hips वगैरे कव्हर होतात त्याच्यामध्ये.
ओके,
जीन्सवरती खूप छान दिसतो.
म्हणजे कॉलेज गोईंग गर्ल्स साठी किंवा ऑफिस वेअर साठी पण हे खूप छान ऑप्शन आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, म्हणजे पूर्ण कव्हर होणार आहे तुमचे हिप्स वगैरे एकदम असं.
तुम्हाला सगळ्यांमध्ये प्रिंट्स वेगवेगळी भेटतच राहणार.
ओके, ह्याची प्राइस रेंज काय आहे तरी?
650 ताई.
ओके, 650. पण तुम्ही जर बघाल ना, क्वालिटी खरंच सुंदर आहे ह्याची, एकदम ओरिजिनल आहेत.
सगळे ओरिजिनल ब्लॉक प्रिंट्स आहे.
आपण बघूयात आतली स्टिचिंग. हे बघा, डबल लॉक.
आणि मेन काय ना मॅडम, हे सगळे आपलं स्टिचिंग आहे ना इकडे बॉम्बेमध्येच होतो, तर बॉम्बेची जी फिनिशिंग असते ना खूप चांगली असते.
अच्छा, ओके, हा हा, अच्छा, म्हणजे खूप सुंदर ऑप्शन आहेत हे. स्पेशली मी बोलणार आहे की माझ्यासारख्या मुलींना तर हे खरंच खूपच सुंदर ऑप्शन आहे. Very nice.
हे बघा, हे की आमचे रिव्हर्सेबल जॅकेट्स आहे.
ओके,
हे आहे ना, हे आम्ही प्युअर मोडाल सिल्कमध्ये बनवतात. This is pure modal silk ajrakh.
अच्छा, okay Okay,
हे याला 4 बटन्स आहे, तुम्ही दोन्ही बाजू वापरू शकतात, रिव्हर्सेबल आहे.
अच्छा, वाव,
रिव्हर्सेबल वापरू शकतात आणि ऑन जीन्स, ऑन साडी कधी.
हो, खूप सुंदर पॅटर्न आहे. म्हणजे बघू शकता, तुम्हाला मी दाखवते मोडाल सिल्क मध्ये.
येस,
तुम्हाला जर असा वेअर करायचा आहे, तुम्ही या पॅटर्न मध्ये सुद्धा वेअर करू शकता. इवन हे बघा, म्हणजे 2 in 1.
हे बघा
हे बघा, 2 in 1 आहे. मागे सुद्धा इथे असे 4 बटन्स दिले गेले आहेत. नाईस, खूप छान पॅटर्न आहे मेन म्हणजे हा. आणि एथनिक आणि थोडासा वेस्टर्न लुक.
येस, हे एथनिक मध्ये काउंट होतं Because itself हे जे कापडचा लुक आहे ना, एकदम रिच दिसतो, ते हेवी फॅब्रिक आहे.
हो. मस्त आहे हे, सुंदर.
असंच प्रकारमध्ये प्युअर मोडालमध्ये शर्ट्स पण आहे आमच्याकडे.
ओके.
हे ओरिजिनल मोडाल सिल्क आहे, जे याची साडीज येतात 4000 5000ला, त्या कापडमध्ये आम्ही शर्ट्स पण बनवतात फक्त 1100 रुपयामध्ये.
अच्छा. हो हो हो. वाव. आणि लाईट, एकदम लाईट वेट.
येस, एकदम.
म्हणजे तुम्हाला मोडाल सिल्कची साडी पण घालायची गरज नाही. शर्ट सुद्धा आता अवेलेबल आहेत.
येस,
नाईस. सो तुम्ही हे ऑफिस वेअर साठी पण कॅरी करू शकता. तुम्हाला वेस्टर्न लुक, ट्रेडिशनल थोडासा लुक करायचा असेल, हेवी इयरिंग, स्टेटमेंट इयरिंग्स घालून तरी तुम्ही हा लुक क्रिएट करू शकता. बघा किती सुंदर असा पॅटर्न आहे. Very nice.
असेच शर्ट्स प्रकारमध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज जसे 650 वगैरे येणार.
कपडा पण खूप छान. ओके.
हे बघा, हे ओरिजिनल अजरक आहे, प्युअर अजरक बुटीक टेस्ट.
वाव.
याला ऍक्च्युली कोरियन पॅटर्न म्हणतात. दोन आपण फॅब्रिक मिक्स करून बनवले.
अच्छा, ओके. प्रीमियम क्वालिटी आहे, लो क्वालिटीचं काही नाही आणि वेगळं तुम्हाला सगळं हटकेच इथे बघायला मिळतंय.
हे बघा, हे पण नवीन पॅटर्न आहे शर्टमध्ये.
वाव. ओके.
आमच्याकडे तुम्ही कुठलीही व्हेरायटी बघणार ना, फॉर एक्झाम्पल शर्ट, तर शर्टमध्ये तुम्हाला 4-5 कॉन्सेप्ट भेटेल.
ओके.
स्कर्ट बघणार तर स्कर्टमध्ये भेटणार.
तुम्हाला यात कलर सुद्धा अवेलेबल आहे, तुम्हाला मी दाखवते.
Yes, colour designs every week येत राहतात आमच्याकडे.
येस, प्रिंट्स पण तुम्ही बघू शकतात, वेगळ्या एथनिक पण आणि थोडासा वेस्टर्न लुक क्रिएट करायचं, असे दोन्ही टाईपचे त्यांच्याकडे आहे.
येस
आता तुम्ही हाताला बघितलं, असं इलॅस्टिक पॅटर्न दिलंय. सो हे नॉर्मल नाहीये, काहीतरी वेगळं, थोडं युनिकनेस सगळ्या कपड्यांमध्ये आहे.
येस, हे बघा, हे आपले बॅकलेस वाले टॉप्स आहे.
ओके okay, nice.
और हे पण आफ्टर वेअर खूप छान दिसतात.
Yes.
याला पॅडेड आहे आणि फक्त 650ला.
Okay
याच्यामध्ये कलर डिझाईन्स सध्या हे आहे माझ्याकडे, हे बघा, पण अजून येत राहतात कलर्स कॉम्बिनेशन्स.
okay, अच्छा, ओके. हा एक पॅटर्न बघा तुम्ही, थोडा ट्रेडिशनल लुक आणि थोडा वेस्टर्न लुक असा क्रिएट करायचा असेल आणि मेन म्हणजे बॅकलेस आहे. सो तुम्ही खूप सुंदर दिसणार आहे त्याच्या.
आणि याला पॅड पण दिले आपण, तुम्ही पॅड.
हा, हे बघा, अटॅच्ड पॅड्स आहेत, म्हणजे तुमचं असं उप्स मुवमेंट किंवा काही होणार नाही, तुम्हाला गरज नाही म्हणजे इनर वेअर वेअर करायची. मागून अशी छान अशी नॉट तुम्ही जर बांधली, खरंच सुंदर दिसणार आहे. शॉर्ट मध्ये आहे. सो खरंच वेगवेगळे एथनिक आउटफिट्स त्यांच्याकडे आहेत. नाईस.
एक हा बघा, हे पण आमचं एकदम युनिक कॉन्सेप्ट आहे, तुम्हाला कुठे बघायला नाही भेटणार.
ओके.
हे बघा,
वाव.
हे आहे ना crop top cum kurti, 2 in 1 concept आहे.
okay.
त्याच्यामध्ये काय आहे ना, हे आपलं जे साईडचं पोर्शन आहे ना ते पॅक राहतो साईडवरून आणि वेस्टवरून कट येणार याचा.
हा, अच्छा, ओके ओके ओके.
हे पण प्युअर अजरकमध्ये आहे.
अच्छा
याच्यामध्ये नेहमी आमच्याकडे डिझाईन्स येत राहतात. हे डेनिमवरती स्पेशली यूज करतात,
अच्छा. क्रॉप टॉप म्हणजे हा पॅटर्न तुम्हाला मी म्हणजे त्यांनी आम्हाला दाखवला काहीतरी नवीन. हे बघा, साईज पण माझ्या साईजचं मला फर्स्ट टाइम प्रॉपर असं दिसतंय. आणि हे बघा, इथे असं नवीन पॅटर्न म्हणजे हा क्रॉप टॉप पॅटर्न आहे. हे बघा, मी दाखव, सुंदर असा पॅटर्न आहे. साईडला असं ओपन, थोडा वेगळा वेस्टर्न लुक होऊ शकते. डेनिम वर वगैरे खरंच सुंदर दिसणार आहे. यात आपल्याकडे कलर्स, प्रिंट्स आहेत ना?
येत राहतात.
येत राहतात. ओके, नाईस. सुंदर पीस आहे हा पण, काहीतरी वेगळा.
हे तुम्ही कुठेही घालून जाणार, डेफिनेटली तुम्हाला स्टाईल स्टेटमेंट भेटेलच त्याच्यामध्ये.
हा हा, विचारणारच की कुठून घेतलाय, असे वेगवेगळे पीस आहेत तुमच्याकडे खरंच.
हे आता आमचे बोहे स्टाईलमध्ये आहे, शर्ट आणि बॉटम.
अच्छा, ओके.
हे बघा, हे प्युअर अजरकचा शर्ट आहे, बेसिक शर्ट येणार.
अच्छा.
हे बेसिक शर्ट तुम्ही कुठल्याही डेनिम वगैरे वरती वापरू शकतात.
हम्म हम्म हम्म
आणि हे बोहे स्टाईलची पॅन्ट आहे. हे ॲक्च्युली असं आहे, तुम्हाला आयडिया नाही ना, ते घालणार तरच समजणार.
हम्म. ओके.
इकडे बघा, हे वेस्ट ॲडजस्टमेंटसाठी आम्ही बटन्स दिलेले आहे, म्हणजे तुम्ही 3 वेस्टमध्ये यूज करू शकता, 38, 32, 36 तसे.
हम्म. ओके
आणि हे युनिसेक्स आहे, ॲक्च्युली जेंट्स लेडीज दोन्ही वापरतात हे सगळे कॉन्सेप्ट.
ओके.
इकडून पाय येणार खालती इथे.
नाईस. ओके. अच्छा. सो हे युनिसेक्स आहे.
हे वेस्टी टाईपचे कॉन्सेप्ट आहे, बट आता त्याला गार्मेंट्समध्ये कन्वर्ट केलेले आहे आपण.
सो आपण हे असे पॅटर्न्स मोस्टली फॉरेनर्स जे वेअर करतात बघतो, पण आता इंडियन लोक पण असे आउटफिट ट्राय करतात.
हां, येस येस येस,
सो तसं एक आहे, युनिसेक्स आहे आणि मेन सो बॉईज तुम्ही पण हे वेअर करू शकतात.
युनिसेक्स आहे, बॉईज लेडीज. <clears throat> म्हणजे तुम्ही कधी बीच वेअरवरती गेले तसं काय तुम्हाला काही युनिक वापरायचं असेल, तसंच प्रकारे एक आमच्याकडे हेरम पॅन्ट पण आहे.
येस, नाईस. ओके.
हे पण आपली स्पेशालिटी आहे हेरम पॅन्ट. तुम्ही बाहेर अगर हे सगळे स्टिच करायला जाणार, टेलर कमीत कमी 1200-1300 शिलाई घेतात ह्याची.
हेरम पॅन्ट, फॅब्रिक वेगळं घ्या, सगळं वेगळं घ्या.
हां, हे आपण स्पेशली असे फॅब्रिक्स आणि प्रिंट्स घेतात ना, ते युनिसेक्स दोघांवरती सूट होतात, जेंट्स आणि लेडीजवरती.
हे बघा. ओके, येस, नाईस.
त्याला इकडे मोठा पॉकेट दिलेला आहे, खालती लुझिंगसाठी एक्स्ट्रा फॅब्रिक ॲड केलाय कली.
हम्म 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 हम्म. नाईस.
हे सगळे हिप्पी स्टाईल आहे, बट डिसेंट पण दिसतात.
इलॅस्टिक आहे,
तुम्ही असंच कधी,
कूल पण दिसतो आपण याच्यात, वेगवेगळ्या स्टाईल्स.
येस,
सो ही पॅन्ट बघा, बॉईज पण वेअर करू शकतो, म्हणजे जेंट्स, लेडीज. आणि पॉकेट सुद्धा आहे. हे बघा, मोठं पॉकेट दिलंय त्यांनी प्रॉपर. मी दाखवते बघा इथे.
नाईस, छान.
आपले हे स्पेशालिटी पण आहे शॉर्ट्समध्ये.
ओके.
तुम्ही कुठलेही मोठे मोठे ब्रँड्समध्ये पण जाणार ना, तुम्हाला कधी कधी फिटिंग व्यवस्थित नाही भेटेल.
हम्म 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 हम्म.
पण याची आमची फिटिंग आहे ना, एक्स्ट्रा स्मॉल म्हणजे 26 साईजपासून करून 46 पर्यंत आहे, 5XL पर्यंत.
ओके, नाईस.
हे सगळे प्युअर ब्लॉक प्रिंटमध्ये शॉर्ट्स आम्ही बनवतात. आणि जे एक दोन पीस घेऊन जातात ते नेहमी आमच्याकडे 4, 5, 6 घ्यायला येतात परत.
हे बीच वेअर साठी पण तुम्ही वेअर करू शकतात, इंडोर आउटडोर, म्हणजे खूप एथनिक.
हो, हे इंडोर आउटडोर घरी.
तुम्ही जर टँक टॉप पण ह्याच्यावर वेअर केला ना, थोडा म्हणजे एथनिक लुक जो असेल आणि वेस्टर्न लुक सुद्धा आपल्याला मिळणार आहे बघा.
आणि हे सगळे काही दोन दोन पॉकेट्स आहे सगळ्यांमध्ये.
हा, हे बघा.
आणि आमचं प्रोडक्शन कसं असतो ना, थोडा लिमिटेड प्रोडक्शन करतात, सो that finishing व्यवस्थित वगैरे भेटतात.
ओके
असं नाही की खूप बल्कमध्ये बनवून टाकला.
ओके. हा हा हा. okay.
So that every time तुम्ही येणार, तुम्हाला एव्हरी टाइम नवीन नवीन काय ना काय भेटेल.
मग ह्याच्यात काय लास्ट साईज तरी आपल्याला?
46 पर्यंत आहे वेस्ट, म्हणजे ते 5XL 4XL size असतात ना.
46. ओके ओके, पर्यंत 5XL बोलू शकतो.
येस.
हे बघा, इलॅस्टिक आहेत, एकदम मस्त कॅज्युअल लुक पण येणार. तुम्ही ह्याच्यावर व्हाईट स्नीकर्स वगैरे वेअर केला ना, खरंच सुंदर लुक येणार आहे. नाईस, खूप सुंदर सुंदर त्यांच्याकडे कलेक्शन आहे.
हे बघा, हे आमचा समर कलेक्शनमध्ये वन पीस आहे.
ओके, wow,
फ्रंटमध्ये दोन पॉकेट आहे, सॉफ्ट cotton fabric आहे आणि हे फॅब्रिक पण चांगलं आहे, सी थ्रू नाही आहे, म्हणजे तुम्ही as a one piece use करू शकता.
okay, nice. हा हा हा, ट्रान्सपरंट किंवा असं ट्रान्सलुसंट नाही आहे बघा, सी थ्रू नाही आहे. कपडा बघा, खरंच प्रीमियम क्वालिटी आहे. कलर बघा किती ब्राईट आणि छान दिसणार आहे. युनिक सगळे पीसेस आपण आतापर्यंत बघितले, त्यातला हा एक वन पीस आहे. नाईस. ह्याची प्राइस रेंज काय?
950.
ओके, 950 ला.
येस, वन पीसमध्ये कसं ना, सगळे जे पण आपण बनवतात कापड कमीत कमी 3-3.5 मीटर जातो, तर कापडच्या हिशोबाने सगळे रेंज 850 प्लसच येतात ते.
ओके, अच्छा, ओके. बट हे असं, हा बरोबर, हे तुम्ही खरंच ऑफिस वेअर साठी यूज करू शकतात.
because आजकाल काय सगळ्यांना घेरा व्यवस्थित हवंय, ऑफिसमध्ये पण वापरायचे असतात, तर शॉर्ट. येस,
सी थ्रू नाहीये, काय उप्स मुवमेंट वगैरे पण होणार नाहीये. डिसेंट पीसेस आणि सोबर पीसेस आहेत सगळे.
हे सगळे वन पीसेसला पॉकेट आहे, याला एक्स्ट्रा स्लीव्ह दिलेली आहे, मागे बेल्ट पण आहे.
ओके, अच्छा, येस.
याच्यामध्ये कॉम्बिनेशन येतात वेगवेगळे.
कॉलर वगैरे सुद्धा प्रॉपर आहे बघा. ऑफिस वेअरच्या हिशोबाने पण तुम्ही हा वन पीस वेअर करू शकता. किती सुंदर आहे बघा.
सगळे प्युअर कलमकारी प्रिंट्स येणार हे.
येस.
आणि हे आपलं जे कलमकारी फॅब्रिक आहे ना, एकदम प्रीमियम फॅब्रिक आहे.
हम्म हम्म
युजली काय ना, सगळ्यांचा एक क्वेश्चन असतो की फेड होणार की नाही, कलर जाणार की नाही.
हम्म हम्म. हा हा हा.
हो, बट काय आहे ना, याचे फक्त कलर पाणीवाला होतो, एक दोन टाइम तुम्हाला सेपरेट वॉश करावा लागतो, बट पूर्ण वर्षभर तुम्ही वापरा तर पण कलर फेड नाही होणार.
अच्छा, ओके. अच्छा. आणि कपडा पण चांगला आहे एकदम.
प्रीमियम क्वालिटीची आम्ही कलमकारी घेतात, असे रेग्युलर क्वालिटी नाही घेत.
अच्छा, ओके.
हा रॅपअप आहे का?
हे बघा, हे रॅप अराउंड टॉप आहे.
ओके, नाईस.
हे पण खूप मस्त कॉन्सेप्ट आहे, घातल्यानंतर एकदम छान दिसतोय.
हो, सो हे रॅप अराउंड वाला कॉन्सेप्ट सुद्धा आहे बघा.
ओपन करू शकता तुम्ही.
ओके,
याला ओपन करणार ना तुम्ही, हे बघा, हे असं आतमधून टाकायचं, त्याला रोपला यूज करायचा, बाहेर
येस, ओके. खूप सुंदर कॉन्सेप्ट आहे हा पण.
टाय करून वापरायचं.
यात आपल्याकडे कलर्स वगैरे आहेत का?
खूप
आहेत ना?
कलर्स आहे ना ताई, हे सगळे कलर्स आहे बघा, हे सगळे कलर कॉम्बिनेशन आहे.
ओके ओके, म्हणजे काही वेगळंच यांच्याकडे कलेक्शन आहे. आपण हा बघू शकतो, हा रॅप अराउंड टॉप म्हणजे वन पीस सॉरी आहे, खूप सुंदर आहे बघा. म्हणजे बोलतो ना अजरक प्रिंट, ब्लॉक प्रिंट्स हे सगळे आहेत. खूप सुंदर कलेक्शन आहे, मला खरंच खूप आवडलेत. व्हेरी नाईस.
एक हा बघा मॅम, हे पण खूप छान आहे, वन पीस आहे प्युअर अजरकमध्ये.
ओके, अच्छा, ओ वाव,
हे सगळे असे पॅटर्न बनवायला आहे ना स्पेशल कारीगर असतात.
अच्छा, ओके. हे सगळे मोस्टली ना असे कलेक्शन मला एक्झिबिशनला बघायला मिळाले आणि पण मी अशा शॉपमध्ये खरं तर फर्स्ट टाइम असं बघते वेगवेगळे प्रिंट्स किंवा असे डिझाईन्स.
आणि हो, राईट, thank you.
एक्झिबिशनमध्ये खूप बोलतात ना प्राइस रेंज खूप जास्त वाढून सांगतात असं, पण इथे अफोर्डेबल रेंजमध्ये आहे सगळं, युनिक डिझाईन्स आहेत बघा.
बघा, आमचा मेन टार्गेट आहे ना ब्रँड्स आहे.
ओके,
आता ब्रँड्समध्ये काय असतो, सगळे MRP असते.
हां,
MRP म्हणजे मॅक्सिमम रिटेल प्राइस. त्याच्यावरती काय पण आपण नाही करू शकत.
बरोबर.
ते लोक 3-3 हजारला असे सगळे पॅटर्न्स विकतात प्युअर ब्लॉक प्रिंटमध्ये.
हो, तेच म्हंटले की अफोर्डेबल आहे तुमच्याकडे हे सगळं.
येस, हे आमच्याकडे 1150ला आहे.
ओके,
हे 3 लेयर्स दिलेले आहे आणि याच्यामध्ये कसं आहे ना, हे नेकचे जे कॉन्सेप्ट आहे ना, तुम्ही लहान मोठं करू शकतात.
अच्छा, ओके,
असे कोणाला डीप नेक हवे तर डीप नेक ठेवू शकतात, कोणाला रेग्युलर बेसिक नेक हवे तसं ठेवू शकतात.
अच्छा, ओके, हां हां, Okay, nice.
हे सगळे वन पीस कॉन्सेप्ट आहे.
पण एक सुंदर वन पीस आहे बघा. म्हणजे त्यांच्याकडे क्रॉप टॉप, वन पीस असे वेगवेगळे कॉन्सेप्ट आहेत. हा पण एक त्यातला कॉन्सेप्ट बघा किती सुंदर आहे. घेर बघा तुम्ही, फ्लेअर जो असतो, खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांचं. कलर्स पण सगळे ऑर्गॅनिक कलर्स जसं ते म्हणाले तसे आहेत. व्हेरी नाईस, सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
प्युअर मंगलगिरीमध्ये वन पीस आहे, खूप छान पॅटर्न आहे बेसिकमध्ये.
ओके okay, sober piece and decent आहे एकदम पीस, नाईस.
फक्त 750ला वन पीस आहे.
ओके, पॉकेट सुद्धा आहे बघा दोन्ही साईडला. बेसिक एकदम आहे पण एलिगंट लुक देणारा आहे बघा तुम्ही.
येस, हे सगळे सॉलिड्स मध्ये.
कोल्हापुरी चप्पल वगैरे तुम्ही जर वेअर केली ना ह्याच्यावर, खरंच सुंदर लुक येणार आहे बघा. वाव, खूप सुंदर डिझाईन्स आहेत तुमच्याकडे खरंच.
एक हात आहे बघा, कॉम्बिनेशन क्वालिटी बघा याची, एकदम सॉफ्ट फॅब्रिक येणार.
हो, अजिबात टोचणारा कपडा नाहीये.
नाही त्याला.
ऑफिस वेअर साठी तर बेस्ट आहे. थोडासा धूपछाव पॅटर्न दिसतो, म्हणजे मला कलर मध्ये थोडस व्हेरिएशन आहे बघा.
येस, डिटेलिंगसाठी क्रोशोचे लेसेस दिलेले आहे, दोन पॉकेट आहे.
हा, क्रोशेचे लेसेस आहेत, एकदम प्लेन नाही आहेत, थोडस डिटेल पण केलंय बघा, किती छान आहे. वन पीस आहे हा, पण जर कुणाला वन पीस म्हणून नाहीच वेअर करायचं, कुणाला असं एकदम हे, तर तुम्ही लेगिन्स वेअर पण करू शकतात.
येस येस,
सो असं आहे. नाईस.
म्हणजे काय ना, आपण लेंथ थोडे व्यवस्थित ठेवतात सो that तुम्ही कधी वन पीस घातला आणि खालती पण बसायचं असेल तर एकदम कम्फर्टेबल असतं, ते हिशोबाने लेंथ ठेवतात.
हा, हो, त्या हिशोबाने. येस, नाईस, खूप सुंदर आहे.
कधी बाईकवरती बसायचं असतं वगैरे.
बरोबर, एकदम डिसेंट पीस आहे हा पण. नाईस.
दुसरे आमचे हे पण खूप फास्ट सेलिंग आयटम आहे.
अच्छा, ओके ओके.
हे प्युअर कॉटन ब्लॉक प्रिंट्स आहे. याचे आम्ही समर वेअरसाठी कफ्तान्स बनवले.
अच्छा.
बट हे जे कफ्तान आहे ना, एकदम सिम्पलवाले नाही, ऑर्डिनरी नाही आहे.
ओके
त्याला पण साईडला कट वगैरे दिलेले आहे आपण.
ओके, येस, नाईस.
ते घातल्यानंतर खूप छान आणि डिसेंट दिसतात हे. काय कसं इंडोर आउटडोर दोघांमध्ये चालतोय. थोडी लेंथ जास्त ठेवली आहे.
ओके. आता आपण म्हणजे एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं आपण कफ्तानमधली जे गाऊन्स आहेत, मॅक्सी बघितली होती, पण हे कुर्ती आहे.
हो,
सो कफ्तानवाली कुर्ती सुद्धा आता बघा.
म्हणजे तुम्ही याला सेमी मॅक्सी म्हणू शकतात.
हो हो,
एकदम घरी आता काय यंगस्टर सगळे हेच यूज करतात अथवा कॉटसेट यूज करतात, मॅक्सी कोणी नाही घेत.
हा, येस. सो हा पण एक पॅटर्न आहे बघा, कम्फर्टेबल राहणार आहे. मेन म्हणजे कम्फर्ट जर तुम्हाला हवा असेल तर हा म्हणजे पॅटर्न खरंच सुंदर आहे बघा.
आणि तुम्ही रोज वॉश करा, 12 महिना पण तुम्ही वापरणार ना, कलर असंच राहणार ब्लॉक प्रिंटचा. हे सगळे आमचे प्रिंटर्स आहे ना, जे एक्सपोर्टमध्ये पाठवतात ना फॅब्रिक, ते आम्ही यूज करतो.
ओके. अच्छा, ओके. अच्छा, खूप सुंदर आहे पण तुमच्याकडे कलेक्शन.
रेग्युलर ब्लॉक प्रिंट्स नाही आहे.
आता नेक्स्ट.
हे बघा, आमच्याकडे असे फॅन्सी दुपट्टेस पण आहे.
ओके.
हे दुपट्टे प्युअर कलमकारीमध्ये आणि याला आहे ना असे हँड टॅसल बनवलेले आहे.
अच्छा. हा,
हे 2.25 मीटरचा दुपट्टा आहे ना, फुल कलमकारी.
ओके. हे बघा, दुपट्ट्याचं लेंथ पण तुम्ही बघू शकतात, कलमकारी मध्ये आहे.
येस
सो काहीतरी युनिक दुपट्टा जर तुम्हाला
येस, याच्याबरोबर तुम्ही कसं कधी काय एकचचे टॉप वगैरे मॅचिंग घेतले अथवा प्लेन कुर्ती लखनवीवरती घेतात असेच.
प्लेन ब्लॅक कुर्तीवर पण हा खूप सुंदर दिसणार आहे. मी तुम्हाला असं फक्त लावून दाखवते. मी आता कुर्ता घातला, सो किती सुंदर दुपट्टा आहे बघा.
आणि
हेरिटेज लुक असा येणार आहे, एकदम वेगळं आहे.
रेंज पण फक्त 450 रुपीज आहे.
450 रुपीजला आहे. कपडा खरंच सॉफ्ट आहे आणि मल कॉटन मध्ये.
प्युअर मल कॉटन आहे.
Nice, very nice.
हे बघा आता एक हा पण छान आहे. हे अजरकमध्ये stole आहे, Ajrakh stole but natural colour आहे आणि प्युअर गज्जी सिल्क आहे.
Okay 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 okay. बघा,
प्युअर गज्जी सिल्कची स्टोल आहे, फक्त 650 रुपीजला with handmade tassels.
ओके. Okay. So हा पण एक बघा तुम्ही किती छान पॅटर्न आहे, स्टोल पॅटर्न आहे. सो तुम्ही हा असा जर तुम्हाला मुली अशा भरपूर त्यांना ओढणी हँडल नाही होत, सो हा पण एक पॅटर्न आहे बघा, स्टोल पॅटर्न.
असं स्टायलिंगसाठी पण ते राऊंड करून ठेवतात वगैरे.
येस. हा, म्हणून कुर्त्यांवर तुम्ही जर असेच नॉर्मल कुर्ते वेअर करत असाल, सो हा एक सुंदर पॅटर्न आहे बघा.
हे जसं मी तुम्हाला स्टोल दाखवला, आता याच्यामध्ये माझ्याकडे फुल साईज दुपट्टा पण आहे.
ओके.
हे दुपट्टा 2.5 मीटर आहे आणि याची लेंथ बघा तुम्ही.
ओके, खूप सुंदर आहे.
हे प्युअर मोडाल सिल्क आहे. याच्यामधली साडीज येतात 4000, 4,500, 5000ला. त्या क्वालिटीचा दुपट्टा आहे हा.
ओके.
याची रेंज बिटवीन 1100-1300 असते वेगवेगळ्या क्वालिटीवरती.
अच्छा, ओके. आता आपण बघितलं मोडाल सिल्क मधले साड्या बोलताना खूप ट्रेंडिंग आहे. सो हा एक दुपट्टा आहे, तुम्ही लेंथ बघू शकता, खूप म्हणजे फुल लेंथ आहे याची.
लेंथ आणि विथ दोन्ही प्रॉपर आहे.
येस.
म्हणजे हे 2.5 प्लस आहे.
किती मीटरचा हा? ओके, 2.5 प्लस.
येस,
ओके, सुंदर आहे, मस्तच. ह्यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे गाईज, खरंच तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. नाईस. म्हणजे दुपट्टा, क्रॉप टॉप, एवढे व्हेरायटीज आहेत ना त्यांच्याकडे, सगळं काय. आणि एथनिक वेअर आणि सगळं पिंटरेस्ट अँड ट्रेंडिंग सगळं तसं काइंड ऑफ आहे.
हो, ॲक्च्युली तेच आम्हाला पण स्वतःला सगळे ट्रेंडिंग विकायचे आणि घालायचा शौक आहे ते हिशोबाने.
हा हा. ओके.
हे बघा, हे प्लाझो आहे, बट हे कसं आहे ना, हे नॉर्मल ए लाईनवाला प्लाझो नाही आहे, याला कलीज अटॅच केलेली आहे.
प्लाझो. ओके. हो.
तुम्ही बघणार ना आतमध्ये 12 कली आहे याला.
ओके. हा. ओके.
हे बघा, 12 कलीज अटॅच केलेली आहे आणि याला फ्रंटला पण मोबाईल पॉकेट पण दिलेला आहे.
हा. ओके. आणि इंटरलॉक शिलाई सुद्धा आहे बघा.
Yes yes, हे बघा इकडे फ्रंटला पॉकेट आहे, हाफ इलास्टिक आहे.
nice. हो. आपण बघितलं तर जे ऍक्टर ऍक्ट्रेस म्हणजे ऍक्ट्रेस असतात सॉरी, हे सध्या स्वतःचा कम्फर्ट आणि बोलतात ना वेगळ्या प्रकारे स्टाईल करतात. सो हा एक पॅटर्न आहे त्याचा, प्लाझो पॅटर्न आहे. 12 कली बोलले ते शिलाई केले, खूप सुंदर आहे ते.
हे जे मॅम प्रीमियम स्टिचिंग आहे, हे सगळे तुम्ही फक्त टेलरला स्टिचिंग पण विचारणार ना, ते कमीत कमी 850 रुपये शिलाई घेतात आणि आम्ही 750 850ला रेडी विकतात.
ओके. हा. ओके. कपडा घ्या, शिलाई हे करा, वेगवेगळं म्हणजे खूप जास्त.
ते तुम्ही बाहेर घेणार 1200-1500च्या पेक्षा खाली नाही भेटेल.
हा. सो हे रेडीमेड जर तुम्हाला हवे असतील सो इथे अवेलेबल आहे ते. नाईस.
प्लाझोजवरती असे तुम्ही टॉप्स घेऊ शकतात.
ओके.
खूप छान फिटिंग आहे याची, स्क्वेअर स्लीव्ज आहे.
येस. हे बघा, सुंदर कलेक्शन आहे त्यांचं. हे बघा,
आपला मेन स्पेशालिटी असं जसं कलमकारी, अजरक, त्याच्यावरतीच आम्ही बनवतात, because मोठे मोठे ब्रँड्स पण आजकाल हेच फॅब्रिक यूज करतात.
ओके, अच्छा, हां. आणि आपल्याला हे स्ट्रीट वगैरेवर कुठेच बघायला मिळत नाही, कॉमन नाही आहे, सगळं वेगळं आहे.
नाही, कॉमन नाही बघायला भेट.
बोलतात ना युनिक कलेक्शन आहे यांचं, खूप सुंदर कलेक्शन आहे आणि प्राइस रेंज पण अफोर्डेबल आहे. सो तुम्हाला इथे शॉपिंग जर अशी भन्नाट ट्रेंडिंग कपड्यांची शॉपिंग, ओढण्या असो किंवा क्रॉप टॉप असेल तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मज्जा पिंक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.